Hello everyone, welcome to my YouTube channel. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी मटकी बटाटा रस्सा भाजी. सो त्यासाठी आपण इथे वाटण करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीरीच्या काड्या घ्यायच्या आहेत, किंवा तुम्ही धणे किंवा धणे पावडरीचा सुद्धा वापर करू शकता. आणि आपल्याला याची प्युरी तयार करून घ्यायची आहे, मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. आता मी ह्याची प्युरी केलेली आहे, तर त्यामध्ये आपण घालणार आहोत खोबरं आणि काळा मसाल्याची पावडर. सो जवळपास चार ते साडेचार चमचे मी घातलेले आहे आणि पुन्हा ग्राइंड करायचं थोडंसं पाणी घालून आणि असं वाटण तयार करायचं आहे. सो हे झालं आपलं भाजीसाठीचं वाटण. आणि आता आपण मटकी पाहूयात. तर मटकी मी जवळपास साठ ते सत्तर टक्के शिजवून घेतलेली होती. मटकी वटाणा बटाटा रस्सा भाजी, सो त्यासाठी वटाणेसुद्धा आहेत. तर आता इथे फोडणी करूयात. फोडणीसाठी घेतलेलं आहे तेल, मोहरी, जिरं, मेथी दाणे आणि आपल्याला घालायचं आहे हिंग. आणि गॅस स्लो करायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि गॅस स्लो करून यामध्ये जे आपण वाटण केलेलं होतं ते वाटण घालायचं. गॅस स्लोच ठेवायचा आहे. टोमॅटोमध्ये खूप पाणी असतं, पाण्याचा अंश खूप जास्त असतो, त्यामुळे हे पाणी जे आहे ते दिसतंय. आपण ह्याला छान असं शिजवून घेणार आहोत. मिक्स करायचं आणि झाकण ठेवून आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे किंवा वाफवायचं आहे. सो गॅस कमीच ठेवायचा आहे, नाहीतर हे जळू शकतं, खालून लागू शकतं. तर आता मी इथे झाकण ठेवणार आहे आणि हे छान वाफवून घेणार आहे तीन ते चार मिनिट. सो आता इथे वाफवून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की टमाट्यामधलं जे काही पाणी होतं ते गेलेलं आहे आणि मसाला आपला घट्ट झाला आहे. तर आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, हळद आणि दीड चमचा लाल तिखट, त्याचबरोबर एक चमचा गोडा मसाला. गोडा मसाला मी कमी घातलेला आहे कारण आपण जे वाटण केलं त्यामध्ये खोबरं आणि गोडा मसाला होता, त्यामुळे थोडं कमी घातलेलं आहे. हे मिक्स करायचं आणि पुन्हा आपल्याला मसाल्यांसोबत हे वाटण वाफवून घ्यायचं आहे, नाहीतर मसाले कच्चे राहू शकतात. आणि त्यानंतर आपण घातलेले आहे मटकी आणि वटाणे, जे की आपण उकडून घेतलेले होते. आता आपण पुन्हा वाफवून घेतलं मटकीसोबत. आता आपल्याला घालायचं आहे पाणी. तर इथे मी दोन वाट्या पाणी घालणार आहे आणि हे उकळी येऊ द्यायची आहे भाजीला छान अशी.
तर दिवाळीचा फराळ खाऊन खाऊन सगळं गोड गोड सगळं झालं होतं, त्यामुळे आज आपण ही मस्त झणझणीत अशी भाजी केलेली आहे. अगदी बेसिक आणि सोपी अशी महाराष्ट्रीयन स्टाईल भाजी आहे आणि तोंडाला खूप छान चव येते ह्याच्यामुळेच. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत बटाटे, ज्याचे की मी अशा मीडियम साईजच्या फोडी केलेल्या आहेत. सो ते घालायचे आणि भाजी उकळवून घ्यायची, उकळी काढायची. अर्धवट झाकण ठेवून उकळी काढा, नाहीतर ह्याचं जे तेल आहे भाजीचं ते सगळं जाऊ शकतं, उडून जाऊ शकतं. म्हणजेच की आता आपण ताट वाढूयात. तर ही आपली भाजी वाटाणा बटाटा मटकीची रस्सा भाजी, सोबत मी ठेवलेली आहे चपाती. तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी घेऊ शकता. आणि केलेली होती मी काकडीची कोशिंबीर. सो असं ताट आपण वाढूयात आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.